नमस्कार शेतकरी बांधवांनो, साई इंडस्ट्री अजिंक्य ट्रेलर या कंपनीच्या हायवेच्या विस्तारित शाखेत पुन्हा एकदा आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज बरेच आपण मागचे दोन तीन व्हिडिओ बघितले तर आपण ऊसावरती बऱ्यापैकी कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे, ऊसावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. आपण ऊसावरची ऊस कांडे लागण मशीन बघितली, ऊस रोप लागण मशीन बघितली, सबसॉयलर बघितला. आता आपण एक विशेष अवजार घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे ऊसाच्या रोपाचे डोळे काट कातरण करणारी मशीन. आता याचा फायदा काय आहे, तर पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात नगदी पीक म्हणून घेतलं जाणारं पीक आहे ऊस. आता ऊसात मशीनला लागण केली, उत्पन्नात वाढ झाली, खर्चात कमतरता झाली. सबसॉयलर मारला, पाण्याची पातळी वाढली, पाण्याचं प्रमाण कमी झालं. तीन हजार ते तीन बत्तीसशे रुपये रेट मिळाला, अतिशय चांगल्या प्रमाणात झालं. अजून आपण काय करू शकतो, तर एक संकल्पना अशी डोक्यात आली की जर शेतकरी बांधवांनी आपली ऊसाची रोपं आपल्या घरी तयार केली तर अजून आपल्याला उत्पन्नात वाढ होण्याची निश्चित खात्री आहे. तर आता रोपं तयार कशी करायची, तर ऑटोमॅटिक सुद्धा रोपं तयार करून मिळतात, नर्सरीतनं मिळतात. पण जर वेळ असेल, उत्पन्नात वाढ करायची असेल तर आपण आपली रोपं घरी का नाही तयार करावी? तर रोपं तयार करण्यासाठी हे मॅन्युअल एक अवजार घेऊन आलेलो आहे आपण. या मॅन्युअल अवजाराची आपण माहिती घेऊया. इथं दोन्ही बाजूला ब्लेड दिलेले आहेत, या ब्लेडला दोन्ही वर खालच्या बाजूला ब्लेडला धार आहे. आता आपण याचं कटिंग कसं होतंय ते बघूया. आता हा डोळा आहे ऊसाचा, आपण या ठिकाणी फक्त डोळा सेंटरला ठेवणार आहोत आणि फक्त प्रेस करणार आहोत. तर एकदा तुम्ही जर बघितलं तर एक सेकंदात तुम्हाला या ठिकाणी ऊसाचा डोळा वेगळा करून ऊस मिळून जातो. आणखीन एक आपण प्रात्यक्षिक बघूया. ऊसाचा डोळा आपण किती सहजपणे काढू शकतो. एकदम एक ते दोन सेकंदात ह्या ऊसाचे डोळे आपल्याला काढून मिळत आहेत, जेणेकरून रोपं तयार करणं अतिशय सोपं आणि कमी वेळेतलं झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला ट्रे वगैरे सुद्धा जर आवश्यक असतील तर निश्चित तुम्ही आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला ट्रे उपलब्ध करून देऊ. आता यातून फायदा काय होतो, तर बियाण्याची खात्रीशीर गॅरंटी आपण घरी तयार केल्यामुळे. दुसरी गोष्ट, कोणत्याही प्रकारची शेतकरी बांधवांची फसवणूक होत नाही. तिसरी गोष्ट, महत्वाचं दरात फायदा. तुम्ही रोपं तयार करा, आम्ही तुम्हाला मशीन देतो, त्या मशीनच्या साहाय्याने तुमची लागण ही होईल. म्हणजेच जो खर्च तुम्ही कमी करू शकता या खर्चावरती आपण या ठिकाणी विशेष लक्ष देऊन तुम्हाला ही रोपं तयार करायचं मॅन्युअल मशीन आणलेलं आहे. निश्चितच जर आपली रोपांची संख्या जास्त असेल तर ह्याच्यातच आपल्याला ऑटोमॅटिक ही मशीन करून देता येईल. तर सदर रोपं लावायची मशीन, रोपं तयार करायची मशीन, कांड्याची मशीन, सबसॉयलर, पेरणी यंत्र या सगळ्या मशीनसाठी आधुनिकतेची जोड आपल्या शेतीला द्या आणि उत्पन्नात निश्चित वाढ करा ही विनंती आहे. आणि सदर मशीन आपल्याला हायवेच्या शाखेत उपलब्ध आहे, तरी शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.